श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या संकष्टी चतुर्थी आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा अतिशय प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत यश मिळावे यासाठी हा उपाय करायचा आहे. आपण हे उपाय का करत असतो? आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची, आपल्या भाग्याची साथ मिळावी तर यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आपण बऱ्याच गोष्टींसाठी कष्ट, मेहनत घेत असतो आणि त्याचे आपल्याला हवे तसे फळ मिळत नसते, म्हणून आपण हे उपाय करायचे असतात. गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धीची देवता आहेत, विद्येची देवता आहेत. त्यामुळे गणपती बाप्पांची जी संकष्टी चतुर्थी आहे तर ही अतिशय प्रिय तिथी आहे आणि या दिवशी व्रत, उपासना तर या जास्त करून प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी करत असतात. कारण आपल्या मुलांसाठी काही जर सेवा करायची असेल तर त्यासाठी संकष्टी चतुर्थीची जी तिथी आहे तर ती अतिशय खास तिथी मानली जाते. तर या दिवशी 21 दुर्वांचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तो कसा करायचा तर हे आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्या हिरव्यागार असाव्यात, तसेच त्याचे जे देठ आहेत तर ते खालच्या साईडला देठ असावेत आणि वर त्याला 3 पाने म्हणजे 3 दले असलेल्या दुर्वा आपल्याला निवडायच्या आहेत. अशा आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे तो म्हणजे रक्षासूत्राचा धागा लागणार आहे आणि या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि अर्पण करताना आपल्याला त्या कोणत्या पद्धतीने करायच्या आहेत तर हे आपण पाहणार आहोत. एका प्लेटमध्ये 21 दुर्वा घ्या, बसायला आसन घ्या. त्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर प्रत्येक दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि यानंतर तुम्हाला एक मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे: ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात दुर्वां समर्पयामि. ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात दुर्वां समर्पयामि असं म्हणायचं आहे. म्हणजे एकदा हा मंत्र म्हणायचा, एक दुर्वा गणपती बाप्पांना चरणावर अर्पण करायची. त्यानंतर दुसरी दुर्वा घ्यायची, पुन्हा हाच मंत्र म्हणायचा, दुसरी दुर्वा अर्पण करायची. असं आपल्याला 21 वेळेला करायचं आहे. 21 वेळेला या मंत्राचं पठण करायचं, 21 दुर्वा अर्पण करायच्या. यानंतर तुम्हाला 108 वेळेला गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तर तो मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुमच्या मुलांबद्दलची जी समस्या आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे की माझ्या मुलाला अभ्यासामध्ये चांगली मार्क्स पडू दे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळू दे किंवा त्याला मनासारखी नोकरी मिळू दे. तर अशी जी काही समस्या आहे, मुले ऐकत नसतील तर आमच्या मुलांचा हट्टीपणा कमी होऊ दे किंवा मुले वाईट संगतीला लागलेली असतील तर त्याबद्दल तुम्ही बोलू शकता. तर अशी तुमची जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या 21 ज्या दुर्वा आहेत तर त्या एकत्र आपण जो कलाव्याचा धागा घेतलेला आहे तर त्याने ह्या एकत्र बांधायच्या आहेत आणि याची आपल्याला 21 दुर्वांची जुडी तयार करून बाप्पांच्या डोक्यावरती आपल्याला ही जुडी ठेवायची आहे. आता जर तुम्ही गणपती मंदिरामध्ये जात असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जुडी घेऊन गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्ही गणपती बाप्पांच्या डोक्यावरती किंवा चरणावरती ही जुडी ठेवायची आहे. गणपती मंदिरामध्ये जाऊन जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. म्हणजे उपाय घरी करा आणि या दुर्वा पुन्हा आपल्या बाप्पांसमोरून उचलायच्या, त्याची जुडी तयार करायची, त्याला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आणि गणेश मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या चरणावर किंवा डोक्यावरती या दुर्वा अर्पण करायच्या. जेव्हा आपण चरणावरती दुर्वा अर्पण करतो तर त्या दुर्वेचे जे देठ असतात तर ते गणपती बाप्पांकडे असावेत, अशा पद्धतीने आपल्याला त्या अर्पण करायच्या आहेत. असा हा साधा आणि सोपा उपाय आहे, तर तो तुम्ही संकष्टी चतुर्थीला करू शकता. त्यासोबतच तुम्हाला अजून मी छोटे छोटे उपाय सांगते. तुम्हाला जर तुमचा जोडीदार काळजीमध्ये वाटत असेल, म्हणजे जर नवऱ्याला असं वाटत असेल की बायकोला कशाची तरी काळजी लागून राहिलेली आहे आणि याचा प्रभाव जर तुमच्या नात्यावरती पडत असेल तर तुम्हाला एक दोरा घ्यायचा आहे आणि गणपतीसमोर तो दोरा ठेवायचा आहे आणि यानंतर ओम विघ्नेश्वराय नमः तर हा मंत्र जो आहे तर तो मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे आणि गणपतीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जोडीदाराची काळजी दूर करा. आणि यानंतर या दोऱ्याला 7 गाठी मारायच्या आहेत आणि हा जो धागा आहे तर तो स्वतःजवळ ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या पर्स पॉकेटमध्ये हा जो धागा आहे तर तो ठेवू शकता. तसेच व्यवसायासंबंधी जर काही समस्या असतील तर गणपती मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हिरवे मूग जे आहेत, अख्खे हिरवे मूग, तर ते दान करायचे आहेत आणि गणेश चालिसाचे पठण करायचे आहे. यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा जो स्टेटस आहे तर तो समाजामध्ये स्टेटस जो आहे तर तो उंच व्हावा किंवा आपला स्टेटस जो आहे तर तो कायमस्वरूपी समाजामध्ये राहावा, तर आपल्याला गणपती बाप्पांना मंदिरामध्ये जाऊन शेंदूर, गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे शेंदूर अर्पण करायचा आणि गूळ आणि तूप तर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच ऑफिसमध्ये तुमच्या सिनियरसोबत किंवा बॉससोबत तुमचे चांगले रिलेशन राहावे तर यासाठी गणपती बाप्पांच्या पाया पडून गणपतीसमोर बसून तुम्हाला श्री गणेशाय नमः तर हा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे अर्पण करायचं आहे. तर असे साधे सोपे उपायसुद्धा आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करू शकतो.